दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा ही म्हण आता खरी होऊ शकत आहे असं वाटायला लागलं आहे. कारण दिल्लीचे तख्त वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीस करत आहेत तारेवरची कसरत. पहिले राज्यात सत्तेसाठी शिवसेना फोडली, त्यानंतर राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यात आलं आणि आता परत देवेंद्र फडणवीस यांच्याकडून उद्धव ठाकरे यांना सत्तेत येण्याची ऑफर देण्यात येत आहे. ह्याचं नेमकी कारण काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. तर झालं असं की काही महिन्यांपूर्वी लोकसभेच्या निवडणुका होतात, त्यामध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळत नाही. दोनशे चाळीस सीट घेऊन देखील भाजपला चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची साथ घ्यावी लागते, कारण त्याशिवाय भाजपची सत्ता येऊ शकत नाही. सत्तेमध्ये बसण्यासाठी भाजपला दोनशे बहात्तर सीटांचं बहुमत पाहिजे आणि म्हणूनच भाजपने चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना सोबत घेऊन सरकार बनवलं. बिहारच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर परवा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याकडून सभा घेतली जाते, पण त्या सभेआधीच नितीश कुमार यांच्याकडून बिहारच्या जनतेला एकशे पंचवीस युनिट वीज मोफत देण्याची घोषणा करण्यात येते. यावरून असं दिसून येतं की नितीश कुमार यांना भाजपला कुठल्याही प्रकारचं क्रेडिट घेऊ द्यायचं नाहीये. इकडे चंद्रबाबू नायडू यांनी मतदार यादी व्हेरिफिकेशनच्या एस आय आर या संस्थेचा सरळ सरळ विरोध केला आहे. चंद्रबाबू नायडू म्हणतात की एस आय आरच्या प्रोसेसचा तपास हा कॅग या संस्थेने करावा. एस आय आर ही एक अशी संस्था आहे जी भारतात निवडणुका संपन्न करते आणि त्यावर चंद्रबाबू यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे चंद्रबाबू नायडू यांनी मोदी सरकारवरच निशाणा साधलेला आहे, मोदी सरकारवरच अविश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे कुठंतरी पाणी मुरतं असं म्हणायला हरकत नाही. चंद्रबाबू नायडू यांचे सोळा खासदार आहेत तर नितीश कुमार यांचे बारा खासदार आहे आणि हे दोघेही सरकारमध्ये अस्वस्थ आहे असं सध्या तरी दिसत आहे. चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना इंडिया आघाडीकडून चांगली ऑफर मिळाली तर हे दोघे तिकडे देखील जाऊ शकतात, कारण केंद्रात सत्ता, मंत्रिपद हे कोणाला नको असतं आणि यामुळे भाजपचं सरकार पडेल. अलीकडच्या काळात भाजपकडून फोडाफाडीचे राजकारण झालेले आहे, त्यामुळे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे अस्वस्थ आहेत अशी चर्चा आहे. केंद्रातील भाजपची सत्ता वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंसोबत जवळीक साधत आहे अशी चर्चा आहे. याचं कारण ठाकरेंकडे असलेले नऊ खासदार. ठाकरेंसोबत युती करायची, ठाकरेंना शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळवून द्यायचं, एकनाथ शिंदेंना बाजूला करायचं एकनाथ शिंदे यांचे सात खासदार एकतर भाजपमध्ये प्रवेश करतील किंवा ठाकरेंकडे जातील. या सोळा खासदारांमुळे भाजपला दोनशे बहात्तरचा टप्पा गाठणं सोपं जाईल आणि केंद्रातली सत्ता वाचवता येईल. उद्धव ठाकरे देखील ही ऑफर नाकारू शकत नाही. याचं कारण असं की येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुका, जर पक्ष आणि चिन्ह सोबत असेल तर निवडणुका लढवणं सोपं जाईल. यात शिंदेंचा पत्ता कट केला जाऊ शकतो अशी शक्यता नाकारता येऊ शकत नाही. या उलट भाजप असाही डाव टाकू शकतं, तर एकनाथ शिंदे यांचे आमदार आणि खासदार यांना भाजपमध्ये घेतलं जाईल आणि शिंदेंचं राजकारण देखील संपवलं जाईल. याचं कारण मधल्या काळात शिंदे हे भाजपला जड जाताना दिसत होते. तर या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं बघता, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आपलं चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.